नमस्कार सर्वांना, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कटिंग किंवा स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करणार नाही, कारण आज मी तुमच्यासोबत मी कुठला छोटासा बिझनेस करते हे शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. बारशाच्या कार्यक्रमाला जाताना उपयोगात येणारी वस्तू आपण जर गिफ्ट केली तर घेणाऱ्याला फार आनंद होतो आणि देणाऱ्यालाही फार आनंद होतो. बाळासाठी छोटे झबले, फ्रॉक, ड्रेस आपण बरेच वेळा गिफ्ट करतो. ते एकसारखे मापाचेच असतात, त्यामुळे ते विनाकारण तसेच पडतात. म्हणून उपयोगात येणारी वस्तू गिफ्ट केली तर खूप छान वाटते. म्हणूनच मी हा बाळंतविड्याचा सेट तयार केलेला आहे. या सेटमधल्या सगळ्या वस्तू उपयोगात येणाऱ्या आहेत. अशा प्रकारे मी बाळंतविडा तयार केलेला आहे. या पूर्ण बारा लंगोट मी शिवून घेतलेले आहे. फॅब्रिक कॉटनचे एकदम सॉफ्ट आहे. अशा पद्धतीने मी बारा लंगोट शिवून तयार केलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणखी एक छोट्या साईजचे टोपरे आणि एक मोठ्या साईजचे टोपरे, बाळाचे हातमोजे, आणि एक झबला, छोटंसं बाळासाठी पांघरूण, आणि मेन म्हणजे बाळासाठी लागणाऱ्या गोधड्या. अशा प्रकारच्या मीडियम साईजच्या व्यवस्थित साईज, एकदम तीन चार महिन्याचे बाळ होईपर्यंत या टावलीवर व्यवस्थित बाळाला आपल्याला घेता येते. अशा पद्धतीने व्यवस्थित मी या शिवून घेतलेल्या आहेत. ह्या या पूर्ण सेटमध्ये टोटल चार गोधड्या आहेत. अशा प्रकारे हा सेट पूर्ण मी तयार केलेला आहे. या सेटची पूर्ण किंमत अकराशे रुपये आहे. कापड एकदम सॉफ्ट कॉटनचे आहे आणि शिवण्यातही एकदम मजबूत आहे. बाजारामध्ये आपल्याला सेट विकत मिळतात, परंतु ते लवकरच खराब होतात. अशा पद्धतीचे घरगुती शिवलेले सेट हे खूप छान आणि मजबूत राहतात. यामध्ये लंगोटची साईजही व्यवस्थित आहे. तीन चार महिन्याच्या बाळापर्यंत हा पूर्ण सेट व्यवस्थित तयार केलेला आहे. हा सेट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.